कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
दागिन्यांवर नवीन नियम लागू होणार आहेत, तर मुंबई दिल्ली फ्रेट कॉरिडॉर प्रकरणी अपील फेटाळण्यात आले आहेत. पाकिस्तानात सत्तापालट होणार का? विद्यापीठाचं सर्व कामकाज मराठी भाषेतून चालवावं. CP Radhakrishnan हे NDAचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार आहेत. आशियाई करंडकात रिझवान आणि बाबरला डच्चू का मिळाला? सुबोध रिंकूच्या वयाच्या अंतरावर नेटकऱ्यांनी टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 18 ऑगस्ट, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे दागिन्यांवरल्या नव्या नियमाची. चांदीच्या दागिन्यांच्या शुद्धतेबाबत सरकारनं एक महत्त्वाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतलाय. चांदीच्या दागिन्यांवर हॉलमार्किंगचा नवीन नियम 1 सप्टेंबर 2025 पासून लागू केला जाऊ शकतो. हा नियम सुरुवातीला ऐच्छिक असणार आहे, म्हणजेच ग्राहक हॉलमार्क केलेले दागिने खरेदी करू शकतात. हॉलमार्क शिवाय दागिने देखील निवडू शकतात. त्यामुळे ग्राहकांना एका प्रकारे पर्याय उपलब्ध होईल. सध्या ते अनिवार्य असणार नाहीये. ही प्रक्रिया अगदी सोन्याच्या दागिन्यांसाठी हॉलमार्किंग सुरू केल्याप्रमाणेच असणार आहे. भारतीय मानक ब्युरोद्वारे लागू करण्यात येणाऱ्या या नवीन नियमांमुळे ग्राहकांना चांदीच्या दागिन्यांची शुद्धता आणि गुणवत्ता ओळखणं अधिक सोपं होणार आहे. यासोबतच बनावट दागिन्यांचा ट्रेंड नियंत्रित केला जाईल, जेणेकरून ग्राहकांना शुद्ध आणि दर्जेदार दागिने मिळू शकतील. नवीन प्रणाली अंतर्गत BISनं चांदीसाठी एकूण 6 शुद्धता स्तर निश्चित केले आहेत. या शुद्धता स्तरांचा उद्देश ग्राहकांना मिळणारी चांदी त्याच दर्जाची आहे याची खात्री करणं आहे, ज्यासाठी ते पैसे देत आहेत. प्रत्येक दागिन्यावर 6 अंकी युनिक हॉलमार्क ID दिला जाईल, ज्याद्वारे ग्राहकांना तो दागिना खरा आहे की नाही आणि त्याची शुद्धता किती आहे हे सुद्धा कळेल. 1 सप्टेंबरपासनं ग्राहकांकडे दोनही पर्याय असतील, हॉलमार्क केलेली चांदी आणि हॉलमार्क शिवाय चांदी खरेदी करणं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबई दिल्ली माल वाहतूक रेल्वे मार्गाची. मुंबई दिल्ली माल वाहतूक रेल्वे मार्गासाठी पालघरमधील शेतकऱ्यांच्या अधिग्रहित जमिनींच्या भरपाईत वाढ करण्याचा लवादाचा निर्णय योग्यच आहे, असं निरीक्षण नोंदवून लवादाच्या निर्णयाविरोधात केंद्र सरकारनं केलेलं अपील उच्च न्यायालयानं नुकतंच फेटाळून लावलंय. लवादाच्या निर्णयातील तथ्य आणि कायदेशीर मुद्दे सरळपणे समाविष्ट असल्याचं लक्षात घेऊन मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं केंद्र सरकारचं अपील फेटाळून लावलं.
Dedicated Freight Corridor Corporation of India Limited या महामंडळासंबंधित जमिनीचं बाजारमूल्य निश्चित करण्यासाठी लवादानं शेजारच्या गावांमधील जमिनीचा दर विचारात घेण्याची चूक केल्याच्या एकाच मुद्द्यावर युक्तिवाद अवलंबून होता. महामंडळानं फसवणूक किंवा भ्रष्टाचाराच्या आधारावर किंवा मूलभूत धोरणाचं उल्लंघन केल्याच्या आधारावर या निर्णयाला आव्हान दिलं नसल्याचंही न्यायालयानं अपील फेटाळताना नमूद केलं. DFCCIनं गावातील 5 शेतकऱ्यांची जमीन 2362 रुपये प्रति चौरस मीटर निश्चित भरपाईनं संपादित केली. जमीन मालकांनी भरपाईची रक्कम वाढवण्यासाठी 2018मध्ये ठाणे लवाद न्यायाधिकरणाकडे धाव घेतली. त्यांची बाजू ग्राह्य धरून लवादानं भरपाईची रक्कम ही 6300 रुपये प्रति चौरस मीटर केली. या निर्णयाला DFCCIनं 2021मध्ये लवाद न्यायाधिकरणाकडे आव्हान दिलं. मार्च 2024मध्ये DFCCIचं अपील फेटाळण्यात आलं. त्यानंतर DFCCIनं 2025मध्ये उच्च न्यायालयात धाव घेऊन लवाद न्यायाधिकरणाच्या मार्च 2024चा आदेश रद्द करण्याची मागणी केली होती. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाकिस्तानच्या सत्ता पालटाबाबत. पाकिस्तानचे field marshal general Asim Munir हे सत्ता पालट करू शकतात अशा अनेक माध्यमांच्या बातम्या समोर येत आहेत, ज्यात असा दावा करण्यात आलेला आहे की असीम मुनीर हे आसिफ अली जरदारी यांना काढून राष्ट्रपती बनण्याची तयारी करतायत. पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी या दाव्यावर आधीच आपली प्रतिक्रिया दिली आहे, परंतु पहिल्यांदाच आसिम मुनीर यांनी यावर आपलं मौन सोडलंय. एका पाकिस्तानी वृत्तपत्रात प्रकाशित झालेल्या एका स्तंभात स्तंभलेखक सुहेल वॉरेच यांनी खुलासा केला की ते नुकतेच ब्रुसेल्समध्ये असीम मुनीर यांना भेटले होते. मुनीर यांनी स्पष्टपणे सांगितलं की नेतृत्वात बदलाच्या अफवा पूर्णपणे खोट्या आहेत. यामागे तेच घटक आहेत जे सरकार आणि स्थापनेला विरोध करतात, देशात राजकीय अराजकता पसरवू इच्छितात. स्वतः त्यांना देशाचे रक्षक असल्याचा अभिमान आहे. त्यांना इतर कोणत्याही राजकीय पदात रस नाही. वॉरेच यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा मुनीर यांना राजकीय सलोख्याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की राजकीय सलोखा तेव्हाच शक्य आहे जेव्हा प्रामाणिकपणे माफी मागितली जाते. जरी नाव स्पष्ट केलं गेलं नसलं तरीही असं मानलं जात आहे की पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ आणि तुरुंगात असलेले त्यांचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांचा उल्लेख करत होते. हे विधान पाकिस्तानच्या राजकारणात लष्कराची निर्णायक भूमिका आणि इम्रान खान यांच्या समर्थकांसोबत वाढत्या तणावाचं प्रतिबिंब आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबई विद्यापीठाची. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर तिचा सन्मान करत तिच्या संवर्धनासाठी मुंबई विद्यापीठाची भूमिका महत्त्वाची ठरतीये. राज्याच्या राजनिधीतील हे विद्यापीठ राज्याचीच नाही तर देशातील विद्यापीठांमध्ये आपली एक वेगळी ओळख ठेवणे. त्यामुळे विद्यापीठातलं सर्व कामकाज हे मराठी भाषा धोरणानुसार मराठीतून केलं जावं अशी मागणी मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर सखाराम डाखोरे यांनी विद्यापीठाकडे केली आहे. महाराष्ट्राच्या राजधानीत सर्वात जुनं विद्यापीठ असलेल्या मुंबई विद्यापीठानं मराठीच्या सन्मानार्थ आणि तिच्या वारशाचं जतन करत आपल्याकडील सर्व कामकाज हे मराठीतून करून त्याचा एक पायंडा निर्माण करावा. त्यामुळे राज्यातील इतर विद्यापीठांमध्येही त्याप्रमाणे मराठी भाषेचा आदर केला जाईल, सर्व कामकाज मराठीतून होण्याचा मार्ग मोकळा होईल अशी अपेक्षा डॉक्टर डाखोरे यांनी व्यक्त केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एनडीएच्या उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराची. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल CP Radhakrishnan हे एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असतील. भाजप संसदीय मंडळाच्या बैठकीत याला मान्यता देण्यात आलेली आहे. CP Radhakrishnan हे तमिळनाडूचे रहिवाशी आहेत. चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन म्हणजे CP Radhakrishnan हे कोइंबतूर इथून 2 वेळा खासदार राहिले आहेत. त्यांचा जन्म 20 ऑक्टोबर 1957 रोजी तमिळनाडूतल्या तिरुप्पूर इथे झाला. ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते राहिले आहेत. सध्या ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. यापूर्वी ते झारखंडचे राज्यपाल देखील होते. त्यांनी दक्षिण भारतात पक्षाच्या विस्तारात महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. आशियाई करंडक आणि तिरंगी मालिका यासाठी पाकिस्तानच्या संघाची घोषणा करण्यात आलेली आहे. या संघामधनं बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान या दोन खेळाडूंना डच्चू देण्यात आलेला आहे. या दोन्ही स्पर्धांसाठी सलमान आगा याच्याकडे पाकिस्तान संघाचं नेतृत्व सोपवण्यात आलेलं आहे. पाकिस्तानच्या संघ निवडीबाबत मुख्य प्रशिक्षक माईक हेसन म्हणाले आहेत की सध्या कसोटी, एकदिवसीय आणि T20 अशा तिन्ही प्रकारांमध्ये खेळताना खेळाडूंचा कस लागतो. त्यामुळे तिन्ही प्रकारात खेळाडूंनी एकसारखा फॉर्म राखण्याची अपेक्षा करणं कठोरच आहे. बाबर आझम हा अव्वल दर्जाचा फलंदाज आहे, पण फिरकी गोलंदाजांसमोर फलंदाजी करताना त्यानं आणखी वेगवान खेळ करणं गरजेचं आहे. बाबर आझम यानं BBL या स्पर्धेमधनं खेळून T20 प्रकारातील आपल्या खेळामध्ये सुधारणा करायला हवी आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात लोकप्रिय अभिनेत्री रिंकू राजगुरूची. मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री रिंकू राजगुरूचा आगामी चित्रपट बेटर हाफची लव्ह स्टोरी येत्या 22 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होतोय. यामध्ये तिच्यासोबत अभिनेते सुबोध भावे आणि अभिनेत्री प्रार्थना बेहेरे प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत.
अलीकडेच रिंकूनं एका मुलाखतीत प्रेक्षकांच्या काही कमेंट्सवर प्रतिक्रिया दिली आहे. त्यापैकी एक तिच्या आणि सुबोध भावे यांच्या वयातील फरकावर आधारित होता. एका नेटकऱ्यानं असं लिहिलं होतं की दोघांमधलं वयाचं अंतर खूप जाणवतंय. यावर रिंकूनं शांतपणे उत्तर दिलं, ही गोष्ट चित्रपटाच्या कथानकाची गरज होती. प्रेम आंधळं असतं, त्यात वयाची गणितं नसतात. हाच संदेश यातून देण्यात आलेला आहे. तिच्या या वक्तव्यावर देखील काहींनी ट्रोल केलाय. एकानं लिहिलंय, रिंकू तुला यात काम करायला नको होतं, तर दुसऱ्यानं लिहिलंय, ही जोडी स्क्रीनवर पटतच नाहीये. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.